कष्ट केल्यानेच जीवनात काहीतरी साध्य करता येते. यामुळे कष्टमय जीवन जगून प्रसंगी पोटाला चिमटा काढून दिवस काढलेले आणि त्यानंतर यशस्वी उद्योजक बनलेली अनेक उदाहरणे आहेत. कष्टाला न कंटाळता मिळेल ते काम करून कुटुंबाची गुजराण करणारे अनेक जण आहेत. स्वतः कामगार म्हणून राबून आता स्वतःचाच व्यवसाय थाटून त्यामध्ये अनेक जणांना रोजगार मिळवून देणारेही आहेत. याचपैकी जुने बेळगाव येथील मलसर्ज तवनाप्पा पाटील. सुमारे तीस वर्षापूर्वी सुरू केलेला नेटिंग होजिअरीचा छोटासा व्यवसाय आज मोठ्या प्रमाणात वाढविण्यात त्यांनी अनेक कष्ट सोसले. मरगाई गल्ली जुने बेळगाव येथे आपल्या छोट्याशा घरात केवळ एका इंटरलॉक होजिअरी मशीनद्वारे एकोणीसशे ब्याऐंशी व त्र्याऐंशी मध्ये सुरू केलेला हा व्यवसाय सध्या अनेक महिलांना रोजगार मिळवून दिला आहे. लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेडतर्फे आपल्या सामान्य जनतेसाठी विविध सेवा. Banking, life insurance, real estate, PAN कार्डची सुविधा, शिक्षण, tours and travels, general insurance, विमान, railway, bus ticket booking, mobile recharge, telephone bills भरण्याची सुविधा. प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश ए नॅस्को रॉयल, गुरुवारपेठ, टिळकवाडी, बेळगाव. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ. W W W dot Lokmanya society dot O R G. Toll free number एक आठ शून्य शून्य दोन एक दोन चार शून्य पाच शून्य.
सेवन्टी एटमध्ये दहावी संपवलो.
हं.
मग त्याच्यानंतर आम्ही सेल्फ सेल्फ एम्प्लॉयमेंट ह्याच्यामध्ये पंचवीस हजार लोनसाठी आम्ही ॲप्लिकेशन केलो.
हं. हं.
त्याच्यात आम्हाला इंटरव्ह्यू घेऊन पंचवीस हजार रुपये आम्हाला लोन दिले.
हं.
त्याच लोनमध्ये मी लुधियाना मेडचं एक इंटरलॉक मशीन मागून घेतले.
हं.
त्या मशीनमध्ये मी रात्रंदिवस काम करून आम्ही हे धंदा वाढवलेला आहे. म्हणजे सुरुवातून आम्ही कच्चा माल मागवतो आहे.
हं.
इथं परत आम्ही नेटिंग करून कपडा पेला तयार करून घेतो आहे.
हं.
त्याच्यामुळं आम्ही अंडरगार्मेंट तयार करून घेतो आहे ए वन क्वालिटीचा.
हं. हं.
ते आम्हाला आंध्राला शेअर फार आहे.
यांचं.
हां, एक वयापासून दहा पंधरा वर्षा मुलापर्यंत आहे. जालिया फॅक्टरी म्हणून होतं, तिथं जालिया नेटिंग वर्क्स म्हणून होतं.
हं.
तिथं आम्ही एक वर्ष फॅक्टरी ट्रेनिंग घेतलं.
हं.
ट्रेनिंग घेतल्याबरोबर मी तिथं सोडून स्वतः आम्ही मशीन घालून आम्ही स्वतः प्रयत्नानं घरात लाईट पण नव्हती.
हं. हं.
लाईट नसताना पण आम्ही एक एक वाजेपर्यंत चिमणी ठेवून आम्ही काम केलेलं आहे पायावरती.
हं. हं.
त्या प्र-, स्वतः प्रयत्नाने एवढं वाढवून आम्ही पंधरा वीस लोकांना आज रोजगार देत आहे. हे लुधियानाहून आणलेलं आहे.
हं.
सोळा मशीन नेटिंग मशीन आहेत आमच्याकडे आणि वीस मे वीस मशीन शिलाई मशीन आहेत.
हं.
आता कॉटनचं होतं, कॉटनचा रेट फार वाढला आणि डिमांड होतं त्याला, तरी त्याचं वर्कआउट आम्हाला झालं नाही आहे.
हं. हं.
त्यामुळे आम्ही नायलॉन चालू करावं लागलं प्रसंगानुसार.
हं.
मग त्यामुळे नायलॉनला डिमांड फार आला.
हं.
नायलॉन आता आत्ता पण डिमांड आहे. चोवीस बारा महिने काम चालते, कधी पण ऑर्डर आम्हाला कमी नाही आहे.
यामध्ये परिसरातील पंधरा महिला आणि पुरुष कामगारांना रोजगार मिळाला आहे. हा व्यवसाय बारा महिने सुरू असतो. येथील तयार झालेले अंडरगारमेंट्स म्हणजेच कपडे आंध्र प्रदेशाला पाठविण्यात येत आहेत, तर सुरत म्हणजेच गुजरातमधून आवश्यक कच्चा माल आणला जातो. या कामात त्यांना कुटुंबाचीही साथ मिळत आहे. सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.